आषाढी वारीसाठी दगडी मूर्त्यांची बाजारपेठ सज्ज. पंढरपूरच्या आध्यात्मिक नगरीचा महिमा मूर्तिकलेमुळे जगभरात पोहोचला आहे. तीर्थक्षेत्रातून मूर्ती घेऊन जाण्याची प्रथा मानली जाते. पंढरपूरची दगडी मूर्ती बनवणारे प्रमुख मूर्तिकार येथे काम करतात. पंढरपूर हे एकमेव मूर्ती बाजारपेठ म्हणून नावाजली गेली आहे. पंढरपूर नगरीमध्ये विठ्ठल रुक्माईसह विविध देवदेवतांच्या दगडी आणि संगमरवरी मूर्ती बनवल्या जातात. येथील मूर्तींना देशभरातून मागणी असते. पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल, रुक्मिणी, गणपती, राधाकृष्ण, महादेवाची पिंड, नंदी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, स्वामी समर्थ, गजानन महाराज आणि इतर साधू संतांच्या महात्म्यांच्या मूर्त्या घडविल्या जातात. फोटोवरूनही मूर्ती बनवण्याचे काम येथील कलाकार करतात. आषाढी वारीची तयारी मूर्तिकार सहा महिने आधीपासूनच करतात. या वारीत लाखो रुपयांची उलाढाल होते. बाईट अक्षय जयसिंग मंडवाले, मूर्तिकार.